तर आज आपण ही पौष्टिक अशी नाचणीची भाकरी कशी बनवायची तेही आमच्या चंदगडी पद्धतीनं ते दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण ही नाचणीची भाकरी जी शुगर पेशंट्सना सुद्धा उपयोगी पडेल, वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडेल आणि ज्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असते अशी ही नाचणीची भाकरी कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ती पण अशी टम्म फुगलेली, पाहू शकता किती छान भाकरी आपली फुगलेली आहे. चला तर मग, तर ही मी भाकरी बनवलेली होती ती माझी लाडूबाईसुद्धा चॉकलेट भाकरी चॉकलेट भाकरी म्हणून किती आवडीने खाते बघा. चला तर मग वेळ न लावता या टम्म फुगलेल्या नाचणीच्या भाकरी कशा बनवायच्या ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे घरचे नाचणी होते तेच मी गिरणीवरून दळून आणलेले होते. तर हे पीठ मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्येच एक वाटीभर होईल इतकं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. तर आपलं पाणी उकळत आहे तव्यामध्ये तोपर्यंत मी इथं पीठ चाळून घेते. काही घाण वगैरे असते तर पीठ नक्की चाळून घ्या. त्याच्यानंतर ह्याच्यामधलं थोडंसं पीठ भाकरीला लावायसाठी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर एक मोठा कप म्हणजे एक मोठा कप होईल इतकं मी हे पीठ घेतलेलं आहे. आता हे उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी तव्यामध्ये गरम केले, तुम्ही भांड्यामध्ये गरम करून घेतला तरी पण चालेल. आता हा तवा परत गॅसवरती गरम करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत चमच्याच्या साहाय्याने हे पीठ आणि पाणी जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं करू नका, कारण पाणी जे आहे ते आपलं उकळलेलं आहे. तर आमच्या चंदगडमध्ये असंच तव्यामध्ये पाणी उकळून पिठामध्ये ओततात बरं का. आता हे चमच्यानं मिक्स करून झालं की त्याच्यानंतर आपण हे पीठ थंड पाणी टाकून थोडं थोडंसं थंड पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडं थोडं थंड पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर आपल्याला जेवढी छोटी मोठ्या आकाराची भाकरी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही गोळा बनवून घ्या. त्याच्यानंतर सुकं पीठ घ्यायचं आहे नाचणीचं, ते खाली ताटामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर मी इथं भाकरी थापून घेतलेली आहे. तर आमच्याकडे अशाच प्रकारे भाकरी थापल्या जातात आणि मला पहिल्यापासून सवय आहे, कारण आमच्या चंदगडमध्ये तांदळाच्या आणि नाचणीच्याच भाकरी शक्यतो खाल्ल्या जातात. चपात्या क्वचितच तुम्हाला कुणाच्या तरी घरी दिसतील. तर अशा प्रकारे ही नाचणीची भाकरी जी आहे ती मी थापून घेतलेली आहे, म्हणजेच बनवून घेतलेली आहे. तर पहिली भाकरी थोडीशी कट वगैरे फाटतात, कारण पिठामध्ये आपण गरम पाणी टाकलेलं असतं. आता ही भाकरी एकदम कडकडीत तापलेल्या तव्यामध्ये टाकायची आहे आणि त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्यानेच मी पाणी लावलं आहे, कारण मला सवय आहे. तर अशा प्रकारे भाकरीला पूर्ण पाणी लावून घ्यायचं आहे आणि एका साईडून भाकरी एक मिनिटभरातच भाजते. त्याच्यानंतर ही भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर ह्या साईडनं भाकरी भाजलेली आहे. तर आपली ही भाकरी भाजते दुसऱ्या साईडनं, तोपर्यंत आपण दुसरी भाकरीसुद्धा थापून घेऊया, म्हणजेच बनवून घेऊया. तर याचा गोळा बनवून घेतलेला आहे. थोडंसं सुकं नाचणीचं पीठ लावायचं आहे आणि ही दुसरी भाकरीसुद्धा आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता पीठ आपलं थंड झालेलं आहे, त्याच्यामुळे ही भाकरी अगदी सहजपणे बनली जाते.
तर अशा प्रकारे दोन्ही हातांचा उपयोग करून मी भाकरी बनवून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे. काही जणांना नाचणीची भाकरी बनवायची म्हणजे खूप अवघड काम वाटतं. या पद्धतीने नक्की बनवा, काहीच अवघड वाटणार नाही. तर इथं मी दुसरी भाकरी बनवून घेतलेली आहे. तर आपली तव्यामध्ये जी आपण पहिली भाकरी टाकलेली होती तीसुद्धा भाजलेली आहे दुसऱ्या साईडनं. आता मी कटाकडून सुद्धा ती कापडानं दाबून भाकरी काय करणार आहे, भाजून घेणार आहे. म्हणजे ती कटाच्या भाकरीच्या कटाच्या साईडनं सुद्धा कच्ची राहणार नाही. तर अशा प्रकारे कापडानं दाबून मी पूर्ण कटाच्या साईडनं सुद्धा भाकरी भाजून घेतलेली आहे. आता तव्यामध्येच मी भाकरी तुम्हाला भाजून दाखवते. गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा मी एक भाकरी भाजून दाखवेन तुम्हाला. तर कपड्याच्या साहाय्यानं किंवा हाताच्या साहाय्यानं अशा प्रकारे दाबून या भाकरीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान टम्म अशी आपली नाचणीची भाकरी फुगलेली आहे. त्याला व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली भाकरी छान अशी भाजलेली आहे आणि गरमागरम तर खूप छान लागते भाकरी. तर ही भाकरी भाजलेली आहे आणि आपण दुसरी भाकरीसुद्धा थाप बनवून घेतलेली होती. तर तवा कापडानं पुसायचा आहे, दुसरी भाकरी टाकायची आहे, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि भाकरीला पलटून घ्यायचं आहे. तर भाकरी दुसऱ्या साईडनं सुद्धा भाजलेली आहे, त्याला कापडाच्या साईडनं कट त्याचे पूर्ण भाजून घ्यायचे आहेत. आता मी गॅसच्या फ्लेमवरती ही भाकरी तुम्हाला भाजून दाखवते. पाहू शकताय गॅसच्या वरती सुद्धा खूप छान अशी फुगते भाकरी. आणि अशा प्रकारे ह्या भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत आणि अगदी बघितलं ना, अगदी एक 10 ते 15 मिनिटातच आपल्या एक 4-5 भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग ह्या आमच्या चंदगडी पद्धतीने नाचणीच्या भाकरी नक्की बनवून पहा. आणि हो, या नाचणीच्या भाकरी गरम गरमच खूप छान लागतात. तुम्ही पण ही नाचणीची भाकरी बनवता का? आणि नसेल तर नक्की बनवून पहा. आणि हो, मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.